मी पल्लवी साने बोलते आहे. मला दोन वर्षापासून गुडघेदुखीचा त्रास होत होता. माझ्या मुलीशी मी बोलल्यावरती तिने मला हर्बल हिल्सचा फेसबुकवरून मला डॉक्टर योजनांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला. त्यांना मी कॉन्टॅक्ट केल्यावरती त्यांनी मला हर्बल हिल्सचा जॉईंट केअरचा प्रोग्राम घेण्यास सजेस्ट केलं. तो ऑर्डर केल्यावरती त्यांनी मला तो दोन दिवसात पाठवून दिला. ते सुरू केल्यानंतर मला खूपच फरक जाणवू जाणवू लागला. त्याच्यानंतर त्यांचा समोरून फोन आला की तुम्हाला कसे वाटते आहे. तर पंधरा दिवसात मला खूपच फरक वाटल्यामुळे मी त्यांना अजून जॉईंट केअरचा प्रोग्राम अजून एकदा मागवून घेतला. तो मागवल्यावरती मला आता गेले तीन महिने मी हा प्रोग्राम घेते आहे. टॅबलेट्स आणि ऑइल, कॅप्सूल्स ह्या सर्व गोष्टी घेतल्यावर मला खूपच फरक जाणवू लागला. गेले तीन महिने मी हे औषध घेते आहे, त्याच्यामुळे मला खूप फरक जाणवत आहे. तुम्ही सुद्धा, तुम्हाला जर असा त्रास होत असेल तर तुम्ही सुद्धा डॉक्टरांशी बोलून हा प्रोग्राम घेऊ शकता.